ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. नागपूर येथील श्री क्षेत्र मोहगाव झिल्पी, तालुका हिंगणा येथे वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्थापित रामानंद संप्रदाय पूर्व विदर्भ उपपीठातून पायी दिंडीचे प्रस्थान बारा सप्टेंबर रोजी झाले होते. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक नागपूरपासून श्री क्षेत्र नागीजधाम रत्नागिरीपर्यंत हजारो किलोमीटरचा प्रवास पायी चालून जाणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेश नरेंद्राचार्यजी यांच्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणसाठावा वाढदिवस येत आहे. रामानंद संप्रदायाचे मुख्य पीठ नाजिमधाम येथे हा उत्सव या दिवशी अनेक वर्ष साजरा केला जातो. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे दाखल होणार आहे. देवळी येथे वसुंधरा पायी दिंडी येथे दाखल झाल्यावर सर्वप्रथम माजी खासदार रामदास तडस व माजी नगराध्यक्षा शोभा तडस यांनी या दिंडीचे स्वागत केले. माजी खासदार रामदास तडस यांच्या उपस्थितीमध्ये मोहनबाबू अग्रवाल, ठाणेदार अमोल मंडाळकर, माजी नगरपंचायत उपाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र मदनकर, पाथरी येथील माजी सरपंच मोरेश्वर पडोळे, सचिव दीपक होले, पत्रकार गणेश शेंडे, दुर्गा मेघरे, राळेगाव तळवेकर, चेतन मुडे, संगीता हटवार, नवरंगजी मेश्राम शेळके यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार रामदास तडस, देवळी स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल मडाळकर यांनी मार्गदर्शन केले. गणेश शेंडे, ULAT TAPASANI news, Deoli.